नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविकासह मदतनीसांच्या कुटुंबासाठी मोफत आरोग्य तपासणी. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांची महत्त्वाची घोषणा. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. महिला व बालकांच्या विकासासाठी परिश्रम घेणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या आरोग्याची काळजी घेणे ही महिला व बालविकास विभागाची जबाबदारी आहे. त्यांच्यासाठी डॉक्टर आनंदीबाई जोशी आरोग्य शिबिर घेतले जाते. या वर्षापासून अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांच्या कुटुंबाची मोफत आरोग्य तपासणी करण्यात येईल, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी नाशिक येथे दिली. महिला व बालविकास विभागातर्फे विविध योजना राबविण्यात येत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत अडीच कोटी लाभार्थी आहेत. बाळाच्या नावासमोर प्रथम आई नाव लावणारे महाराष्ट्र हे देशातील प्रथम राज्य आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अंगणवाडी, वीज, शौचालय सुविधा आदी सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त करीत थ्री डी अंगणवाडीच्या उपक्रमाचे मंत्री तटकरे यांनी कौतुक केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली शंभर दिवसाचा उपक्रम राबविण्यात आला. त्यात महिला व बालविकास विभाग प्रथम आला. त्यात अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांचे योगदान असल्याचे त्यांनी सांगितले. लेक लाडकी योजनेविषयी अधिक अधिक जनजागृती करावी, असे आवाहन मंत्री तटकरे यांनी केले. मंत्री तटकरे यांनी आदिशक्ती समिती, आदिशक्ती पुरस्कार याविषयी माहिती दिली. सर्व अंगणवाडीत वीज जोडणी झाली. किलबिल उत्सव राबविण्यात येत आहे. त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येत आहेत. बालविवाह प्रतिबंध कार्य केल्याबद्दल आशा स्वयंसेविका यांच्यासह कर्मचाऱ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी अंगणवाडी सेविका, मदतनीस, महिला व बालविकास विभागाचे अधिकारी व कर्मचारी, जिल्हा परिषदेचे अधिकारी व कर्मचारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.